तिकडं घंटा झाले त्याला जाऊन, काहीतरी टायमिंग असते काहीतरी.
वो गणे है ना, वो आइटम के साथ बैठा है और ये भी जाके उसमें जाके अंदर बैठा.
आपल्यापेक्षा आयटम महत्वाची आहे का? मी त्याला फोन लावू?
चलो.
हे तर आम्ही बसायचंय का जाऊ? अरे तुम्हाला थोडं सुद्धा कळत नाही, एवढा वेळ असतोय का यार? हो का? आम्ही वाट बघणार नाहीये, निघतो आम्ही. ठेवतोय फोन मी. काय नाही, फक्त 5 मिनिटं वेळ वाट बघू आपण. काही गरज नाही वाट बघायची, इथून 5 मिनिटात निघायचं आता. कळालं का?
चालेल.
हम्म?
ओके.
तुम्ही तयार आहेत?
ओके, निघा.
चला.
मग कुठे जायचंय?
अरे कहाँ पे था, इतना टाइम लगता है जाने के लिए?
तू ग बाया, काय झालं काय, कुठे जायचं बोल.
एवढा वेळ असतोय का रे? लिमिट असते. घंटा झाली इथं.
तुला सांगतो का उशीर झाला, चल. अरे उठ रे.
काय आहे का नाही मग आज? हा, खर्च पाणी बघा हो. हा? ए? अरे बघावं लागणार आहे बघा. आयला, लय हात पाय दुखायले.
मग आज खर्च कोणाचा आहे?
खर्चाचं काय, सर्वांनी थोडं थोडं काढायचे, सर्वांनी थोडं थोडं खर्च करायचा, सर्वांनी मिळून मजबूत करायचं.
ते बरोबर आहे. काय खायलाच पाहिजे ना आपल्याला.
आपण थोडी पिणार आहोत.
हा, प्यायचं नाही हो. कोण पिते आपल्यामध्ये? कोणी पित नाही आणि प्यायचं बी नाही कधीच नाही आयुष्यामध्ये. झाला होते रे?
अरे काय झालं माहितीये का, मी गपचीप येत होतो, माझ्या भांडणाचा काहीच मूड नव्हता, मस्त हसत खेळत येत होतो. आबे भेटला, तिथून आम्ही जरा पुढे गेलो, एक मुलगी जात होती, मराठीत मुलगी होती. एक भाईने धक्का दिला तिला, धक्का दिला. मी त्याला फक्त एवढंच विचारलं की बाबा का, बाबा का धक्का मारलास काय, तर ते हिंदीमध्येच माझ्यासोबत वाद घालायला लागला. मला काही समजत नव्हतं, सगळं डोक्यावरून जात होतं. आब्याला बी विचारलं, आब्या तुला समजायला का काय म्हणायला लागले ते? आब्या म्हणला मला बी समजेना गेलं. मग त्याला परत विचारलं, बाबा काय झालं? त्याला सारखं सारखं विचारून मी त्यांना हिंदीमध्येच बोलायला लागलं. त्याला बोलला, अरे बाबा मराठीत बोल, मला नाही समजत, ते सगळं डोक्यावरून जायला लागलं.
हा हा हा
तर मला काय म्हणला, मैं मराठी में बात ही नहीं करूंगा, मैं हिंदी में ही बात करूंगा.
म्हणजे गुरुर.
हा, गुरुर दाखवा लागला मला. त्यानं काय म्हणलं मला समजलं नाही, पण मी जसं बोललो तसं बोलला मला. असं केलं, मला आला राग, मी दिली एक ठेवून आणि आलो भितडाला.
तसं हाणलंय ते चांगलंच केलंय बघ, बरोबर हाणलंय त्याला.
मग
हे घे, काही चुकीचं नाही.
मारून काय होईल का तसे? मारून काय होत नाही.
आपण
मारल्याशिवाय बी समजत नाही ना.
मारू त्याला सर्व का होईल का?
अच्छा किया, मारलं तुम्ही त्याला.
बरोबर केलं रे.
अरे मारणार नाही तर काय? अरे त्याला किती सांगायला लागलं, बाबा तू मराठीत बोल, मला हिंदी समजत नाही. तरी पण त्याचा इगो हर्ट झाल्यासारखं वाटायला लागलं, बोलतो नाही नाही, हिंदी नाही बोल. अरे पण मला सांग, आपल्या इथं पाचवीला पोरगा गेला की त्याला गेलं हिंदीचा विषय आहे.
हा.
आहे का नाही? अरे बाबा, पण मग त्यांच्याकडे गेले तर आपला मराठीचा विषय कुठे जातोय?
हा, ते बरोबर आहे हे जे तुझं
तू मला सांग, कुठला माणूस मराठी बोलताना दिसला का त्यांच्या इकडला?
नाही नाही
आणि जरी बी दिसलं जरी असेल तर मग आपल्या भावासारखा असेल काय? आता याला बोललेलं समजतंय ना, आपल्याला एक दुसरा शब्द बोलतोय, पण जरी आपल्या पुढचं मागचं काय नाही समजलं, पण जे मुद्द्याचं बोलत आहे ती तर समजतंय ना. त्याला सांगतोय मी, ते ऐकायलाच तयार नाही. मला आला राग.
हे बरोबर आहे तुझं, तू जे आता बोललास ना, म्हणजे बघ, सगळ्या गोष्टीमध्ये आपण ऍडजस्ट करायचं. हिंदी भाषेमध्ये आपणच बोलायचं, म्हणजे जे मराठी माणूस आहे त्यांनीच प्रत्येक भाषा बोलायची आणि जे वेगळ्या भाषेचे आहेत ते काहीच बोलत नाही.
अरे चुकीचं आहे ना.
म्हणजे त्यांच्यामध्ये व्हायचं.
अरे तुम्ही बाहेर फिरायला जरी गेलात, तुम्ही बाहेर जरी फिरायला गेलात,
ते काय म्हणतात माहिती आहे? म्हणजे ते समोरचं हिंदी हिंदी जर बोलत असेल, आपण जर मराठीत बोललं, हिंदी नाही बोलू, का बोलायचं?
अरे मग तेच सांगतोय ना, आपण बाहेर जरी कुठे फिरायला गेलो तरी तिथे विषय काय होते, आपण फक्त ही गोष्ट पाहिजे म्हणायचा आणि पैसे द्यायचे, ते रिटर्न जेवढे देतील तेवढे देतील. पण आपण काय बोलते ते समजतच नाही ना.
साहेब, तुम्हाला काय वाटतं?
ते आपला चालतं. आपण त्यावर ध्यान दिलं, ऐकलं, तर त्यांना पण कळायला पाहिजे आपल्यासारखं. त्यांनाही कळत नाही की बाबा
पण त्यांनाच तर कळत नाही, हाच तर पॉइंट आहे.
आपण मराठी बोलतो.
त्यांचा विषय काय माहितीये का, त्यांना त्यांच्या भाषेवरती घमंड आहे.
त्यांना कळत नाहीये.
पण आपण तसं करत नाही ना, आपण सगळ्यांना एकत्र घेऊन चालतोय, पण आपल्याला समजून घेणार कोण नाही ते.
तसा घमंड.
हो, ते पण म्हणावं.
हा हा हा.
कसं आहे, त्यांना गर्व त्याच्या भाषेवर आहे ना, तर आपला गर्व आपल्या भाषेवर आहे. आपली माय मराठी भाषा आपली आपली स्वतः, ही आपली मायमावशी हिंदी भाषा आपण त्यांना मानतो, पण त्यांनी का मानत नाही?
हम्म.
त्यांना बी कळायला पाहिजे ना भाषा.
बोललायस ना ते बरोबर आहे. म्हणजे जे यांनी बोललंय ना ते बरोबर आहे. पण कसं आहे, म्हणजे आपण सगळ्यामध्ये ऍडजस्ट करतो आहे का नाही? किमान त्यांनी तरी ऍडजस्ट केलं पाहिजे आपल्याला की बाबा आपल्यासारखं तरी वागलं पाहिजे. आपली मराठी आहे. हा, त्यांची, हा ते हिंदी आहेत हो, त्यात काही विशेषच नाहीये. हम्म? आपण हिंदी बोलतो, किमान त्यांनी थोडीफार तरी आपल्याला कळेल तेवढी तरी मराठी बोलली पाहिजे, किंवा आपल्याला तरी चांगलं वाटलं पाहिजे की बाबा हा आपला माणूस आहे हा, आहे की नाही?
माझं पण म्हणणं तेच आहे रे.
जसा हा आहे बरोबर, आपल्यासोबत वागतोय, आपल्यासोबत राहतोय.
RM short फिल्मच्या मार्फत आम्ही पुन्हा एकदा भरपूर दिवसानंतर तुमच्या भेटीला येत आहोत. त्याच्या अगोदर झोपडपट्टी सिरीजमधून आम्ही 3-4 एपिसोड तुमच्यासमोर सादर केले आणि हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आम्ही आज शूट केलेला आहे. आणि याच्या पुढे दर आठवड्याला तुम्हाला एक नवीन नवीन मुद्दे आमच्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. त्याच्यामुळं आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही कुठल्या मुद्द्यांवरती काम करायला पाहिजे किंवा कुठल्या मुद्द्यामध्ये आमची काही चूक झाली असेल ते कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.
घंटा दाबायला विसरू नका.